नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. तर पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी. बळीराजाने हंबरडा फोडून निष्क्रिय सरकार विरोधात शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वात विराट मोर्चा काढून निषेध नोंदविला. अतिवृष्टी मराठवाड्यातील शेतकरी मोडून पडला आहे. त्याचा आक्रोश बघून काळीज पिळवटतंय. मदतीच्या नावाखाली सरकारने शेतकऱ्यांची थट्टा केली आहे.
सरकारच्या फसव्या घोषणा त्यामुळे शेतकरी पिचला आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणावर पाऊस होऊन पूर परिस्थिती निर्माण झाली. कधी नव्हे एवढा पाऊस झाला. यामध्ये शेतकऱ्यांची संपूर्ण पीक, शेती नेस्तनाबूत झाली. लोकांचे संसार उद्ध्वस्त झाले, जनावरे वाहून गेले. यावेळी शेतकऱ्यांनी आक्रोश व्यक्त केला. या परिस्थितीमध्ये राज्य सरकारने शेतकऱ्यांना योग्य मदत करण्यासाठी सातत्याने विरोधी पक्ष आग्रही आहे. या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने छत्रपती संभाजीनगर येथे शेतकऱ्यांचा हंबरडा मोर्चाचे आयोजन करण्यात आले. या मोर्चाचे नेतृत्व करताना उद्धव ठाकरे यांनी सरकारवर जोरदार हल्लाबोल केला. यावेळी शेतकरी, पदाधिकाऱ्यांना उद्धव ठाकरे यांनी संबोधित करताना सांगितले, काल परवाकडे आपल्या देशाचे पंतप्रधान मुंबईमध्ये येऊन गेले. त्यांचे 2 ते 3 भाषण झाले. एक तरी भाषणात शेतकऱ्यांचा उल्लेख होता का? ज्या पंतप्रधानांना आपण जिथे चाललो आहोत त्या महाराष्ट्राची परिस्थिती काय आहे हे माहिती नाही, तर त्यांच्याकडे आपण काय न्याय मागतोय? जेव्हा पूर आला होता त्या पुरामध्ये स्वतःच्या जीवाची पर्वा न करता शेतकऱ्यांचे जीव वाचवणारे हे माझे सगळे म्हणजे बाळासाहेबांचे शिवसैनिक आहेत. शेतकऱ्यांचे जीवन उद्ध्वस्त झाले, जमीन खरडून गेली, त्यामुळे आम्ही हेक्टरी 50,000 मागतोय. मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय खरतडून गेलेल्या जमिनीला आम्ही मनरेगातून 3 लाख रुपये देणार. मी मुख्यमंत्र्यांना तुमच्या वतीने आव्हान देतोय, दिवाळीपूर्वी यातील तुम्ही 1 लाख रुपये तरी द्या, बाकीचे आम्ही नंतर बघू. शेतकरी मदत मागतोय आणि त्यांना हे सांगतात राजकारण करू नका. अशा प्रकारे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षांतर्फे छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी हंबरडा मोर्चा दरम्यान सभा घेत पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी सरकारवर घणाघाती टीका करत शेतकऱ्यांच्या मदतीने आवाहन केले.
तरी आता काल परवाकडे आपल्या देशाचे पंतप्रधान मुंबईमध्ये येऊन गेले, महाराष्ट्रात येऊन गेले. तुम्ही पाहिलं, टीव्हीवरती बघितलं का? मी नाही बघितलं, पण मी ज्यांनी पाहिलं त्यांना विचारतोय, त्यांच्या भाषणामध्ये कुठल्याही दोन्ही भाषणात 2, 3, 5, 10 भाषणं झाली असतील, एका तरी भाषणात शेतकऱ्यांबद्दल काही उल्लेख होता का? मग ज्या पंतप्रधानांना जिथे आपण चाललोय त्यातल्या महाराष्ट्राची परिस्थिती काय माहिती नाहीये, त्यांच्याकडनं आपण काय नाही मागतोय, कशासाठी मागायचा? म्हणजे जे एक फुल आणि दोन हाफ बसलेले आहेत, कोण? एक फुल आणि दोन हाफ म्हणजे मला वाटतं कैलास, मला कैलास, ओम आणि सगळ्या अंबादास वगैरे सगळ्या तमाम शिवसैनिकांचं खास कौतुक करायचंय.
कारण जेव्हा पूर आला होता त्या पुरामध्ये स्वतःच्या जीवाची पर्वा न करता शेतकऱ्याला वाचवणारे माझे म्हणजे बाळासाहेबांचे शिवसैनिक आहेत सगळे, त्यांचा मला अभिमान आहे. आणि कैलास, तुम्ही जे बोललात, राजा उदार झाला आणि हाती काय दिला? अरे आता येता एका शेतकऱ्याने सांगितलं की साहेब हातात टरबूज दिलं. राजा उदार झाला आणि हातात काय दिलं? या टरबूज. ही शेतकऱ्यांची थट्टा चाललेली आहे. बरं, मी काय म्हणतो, चला जाऊ दे, शेतकऱ्याचा हा आक्रोश आपण जरा बाजूला करू. मी या सरकारने जाहीर केलेल्या पॅकेजचं समर्थन करायला तयार आहे, पण माझी एक अट आहे, बघा तुम्हाला पटते का? कारण जीवन उद्ध्वस्त झालंय, जमीन खरडून गेले, रबी पीक घेणार कसं आता तुम्ही? 50,000 रुपये आम्ही का मागतो आहोत त्याचं कारण तुम्ही जाऊन बघा जमिनीची काय हालत झालेली आहे. पण एका अटीवरती मी समर्थन करायला तयार आहे, कारण मुख्यमंत्री जे बोललेत की खरडून गेलेल्या जमिनीला पर हेक्टरी आम्ही मनरेगातनं किती देणार? 3 लाख, 3.5 लाख. मग मी मुख्यमंत्र्यांना तुमच्या वतीने आव्हान देतो आहे की दिवाळीपूर्वी त्या 3 लाखातले 1 लाख माझ्या शेतकऱ्याच्या खात्यात टाकाच. आहे बरोबर आहे माझं म्हणणं? बाकीचं नंतर बघू, बाकीसाठी आपण चाबूक दिलाय तो मी घेऊन फिरेनच. पण जर तुमच्यामध्ये एवढी तुमची नियत, मी मुख्यमंत्री असताना माझी नियत काढत होता, आता मी तुमची नियत काढतो, पण मी राजकारण नाही करत. जो एक आपला शेतकरी दादा त्यांनी मदतीसाठी विचारलं तर त्यालाही सांगतात, ए बाबा राजकारण करू नको. मग तुम्हाला राजकारण करण्यासाठी शेतकऱ्याची मतं पाहिजेत. शेतकऱ्यांच्या मतावरती तुम्ही सरकार आणता, शेतकऱ्याच्या मतावरती तुम्ही राजकारण करता आणि शेतकऱ्याने न्याय हक्क मागितला तर तुम्ही म्हणायचं राजकारण नाही करायचं. हे कुठलं सरकार आहे? एक तर 3.5 लाख रुपये तुम्ही मनरेगातनं कसे देणार, कसे द्यायचे तसे द्या, देऊन दाखवाच, पण 1 लाख रुपये दिवाळीपूर्वी माझ्या शेतकऱ्याच्या अकाउंटमध्ये पहिले टाका. पीक विम्यासाठी म्हणे किती 5,000 कोटी कुठून आणणार? इथे आलेल्या शेतकऱ्यांनी किती किती विमा घेतलेला आहे जरा हात वर करा. घेतलाय?
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.